नमस्कार, माझं नाव मिलिंद दळवी, ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपलं स्वागत आहे. घोडसरवाडी पिपळदरा, बरोबर ना?
हो.
एक युवा शेतकरी म्हटलं तरी चालेल. तर वाटाणा हे पीक त्यांनी घेतलेलं आहे. तर आपण जी ऑर्गॅनिक ट्रीटमेंट दिली त्यांना, तर त्यांना आलेला रिझल्ट ते त्यांच्या शब्दात व्यक्त करतील. सर, नाव सांगा तुमचं.
पोपट चंद्रकांत गारले.
पोपट चंद्रकांत गारले. थोडं मोठ्याने बोला म्हणजे शेतकऱ्यांना.
पोपट चंद्रकांत गारले.
बर, हे पीक आहे वाटाणा तुम्ही, तर याला सुरुवातीपासून आपण जी ट्रीटमेंट केली, सुरुवातीला काय दिलं होतं तुम्हाला?
हो. हो. Seed kit आणि मायकोरायझा.
seed kit, मायकोरायझा. ठीक आहे, म्हणजे जशी स्टेप बाय स्टेप मी सांगितली त्या पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंट केली.
हां.
तर एकंदरीत तुम्हाला रिझल्ट काय वाटला वाटाण्याबद्दल?
रिझल्ट यांची साईज आणि वाटाणा इतरांपेक्षा वेगळा दिसतोय बा.
वेगळा दिसतो म्हणजे काय झालं नेमकं? हाईट किती झाली तुमच्या या वाटाण्याची?
हाईट हाईट 4-4.5 फूट झाली.
4-4.5 फूट. आणि याचं म्हणजे काय तुम्हाला बेनिफिट झाला? हाईट जास्त झाली मग
बेनिफिट हाईट झाली, पण मग लोकांचं काय हे की बुवा हाईट झाल्यावर शेंग लागत नाही हाईट झाल्यानंतर बुवा.
शेंग लागत नाही असं म्हणणं आहे लोकांचं. बरं, याची तुमची तोडे किती झाले आता?
याचे 3 तोडे झाले.
3 तोडे झाले. आणि वाटाणा चवीला कसा आहे?
चवीला गोड लागतोय.
आणि एका शेंगामध्ये किती दाणे दिसतात तुम्हाला?
9 ते 10, काय काय मध्ये 12 पण आहे.
12 पण दाणे. म्हणजे आपण नुसती हाईट म्हणता येणार नाही, पण त्याच्यात दाण्यांची संख्या पण आहे तेवढी, बरोबर?
हो.
आपण मोजून दाखवू किती दाणे याच्यात. 1 2 3 4, हे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 दाणे. आणि चवीला पण एक गोड चवी.
वेगळा लागतो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही ऑर्गॅनिक ट्रीटमेंट घेऊन समाधानी आहात का?
हो, समाधान.
बरं, हाईट जास्त झाली आणि वजन पण जास्त झालं शेंगांना, तर त्याचा दुष्परिणाम काय जाणवला तुम्हाला?
काय नाही, गल्ल्या पडू राहिल्या वजनानं.
गल्ल्या पडू राहिल्या. म्हणजे याच्या आधी कधी अशी परिस्थिती झाली का वाटाण्याची?
नाही.
आणि वाटाण्याचे एकंदरीत तोडे किती होते एक अंदाज शेतकऱ्यांचे?
3 ते 4 तोडे होते.
3 ते 4 तोडे होते. तुमचे किती तोडे होतील अंदाज तुम्हाला?
3 झाले अजून तरी 3 एक तोडे व्हायला पाहिजे.
अजून 3 एक, म्हणजे 3 झाले, अजून 3 एक. अजून नवीन जो शेंडा आहे त्याला पण फुलांची संख्या दिसून येते ना आपल्याला, फुलांची संख्या चांगली.
फुलांची संख्या वाढली.
म्हणजे बघा, नवीन शेंडा आलाय त्याला पण फुलं आहे. म्हणजे असं काही नाही का जर झाड जर बघितलं तर खालपासून आपल्याला शेंगाच शेंगा दिसतं याला,
नाही, इतरांचं काय म्हणणं आहे, हाईट जर झाली तर मग शेंग किंवा फुल येत नाही बुवा.
शेंग येत नाही वर. तुम्ही पण थोडे नाराज झाले होते, लय हाईट होऊ राहिली, बरोबर?
हो.
पण असं काही जाणवलं नाही आपल्याला, बरोबर ना?
नाही जाणवलं, शेवटपर्यंत फुलं आणि शेंग येऊ राहिली.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. इतर वाटाणा उत्पादक शेतकऱ्यांना काय संदेश देशाल तुम्ही? वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
ऑर्गॅनिक वापरून बघायला पाहिजे आणि त्यांना रिझल्ट आला तर.
हां, ये बा इकडे बघा, म्हणजे नवीन शेंड्याला सुद्धा फुलं आहे, बरोबर ना?
हो.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
जाऊ दे मरू दे. गल्ली पडली ना.
शेंगा काढले गोंडी लागत नाही.
राजू भाऊ, इथले पण काय वाटतं तुम्हाला वाटाण्याबद्दल?
वाटाणे पाहिजे शेंगा पाहिजे. झाली शेंगा आहे पाहून.
एकदम योग्य आणि व्यवस्थित ट्रीटमेंट भेटली. वाटाणा एकच नंबर वाटतंय, कारण आतापर्यंत असा वाटाणाच बघितला नाही.
हा ना, आत्तापर्यंत वाटाण्याचे हा ना,
अहो, असे तांबटे नाही जमू राहिले, हे केमिकलमुळे ना तांबटे नाही जमू राहिले. हा तर वाटाणा आहे, सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसलाय हा वाटाणा बघून आहे ना.
बर,
भरपूर शेतकरी केमिकलचा कुठला जात घेतला नाही आता, कारण पोपट ज्या वेळेस औषधं घ्यायची तर आमच्या दोघांचा एकच सल्ला राहतोय, आज तर काहीच नाही घेतलं त्यांनी.
याला काही केमिकल वापरले का आपण? हा का? हा ना,
हा. आणि तांबाट्याच्या गल्ल्या पडलं हे ऐकलं, पण हे जे वाटाण्याच्या गल्ल्या पडल्या ना, हे
हा हा. बरं, आपली ट्रीटमेंट घ्यायच्या आधी तुम्ही तारकाठी केली होती, त्या तारकाठीच्या कुठं वाटाणा गेला आता?
ते तारखाटीच्या वर 2 फूट
आता
टमाटे वर
गेला.
काठी सुद्धा दिसत नाही तसं पाहिलं गेलं तर ना, काठी दिसत नाही.
हा नाही, काय काठी दिसत
ही काठी तवाले छातीला लागते पाहिजे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
शिजाऊ गेला वाटाणा.
ते वाटाणा आहे जोडदार असा.
नको रे
शूटिंग काढायला आलं
इकडे फार वैताग देऊन सोडल्या पोराने.
काढ त्यामध्ये आहे ना. मार्केट काल झाला आमच्या इथे 110 रुपये. हम्म?
कांदा पण नाही कांदा.